फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
विटा येथे रविवारी वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी मार्गदर्शन शिबिर. विटा येथील बसस्थानक समोरील हॉटेल सिद्धीच्या तळघरातील हॉलमध्ये रविवारी सकाळी अकरा वाजता वैद्यकीय प्रवेशासाठी इच्छुक असणाऱ्या विद्यार्थी व पालकांसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट शाहीन तारळेकर यांनी दिली आहे. मेडिसिन एज्युकेशनल कन्सल्टन्सीच्या माध्यमातून तज्ज्ञ मार्गदर्शक डॉक्टर मकसूद तांबोळी यांच्याकडून परदेशात एम बी बी एस वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी इच्छुक असणाऱ्या विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन मिळणार आहे. कमी खर्चात उत्तम दर्जाचे वैद्यकीय शिक्षण व परदेशात एम बी बी एस करण्याची संधी याबाबत या मोफत सेमिनारमध्ये सविस्तर माहिती मिळेल. संबंधित विद्यार्थी व पालकांनी या शिबिरामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन ॲडव्होकेट तारळेकर यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर मकसूद तांबोळी आणि मी परदेशात एम बी बी एसला प्रवेश मिळवून देण्यासाठी मदत करतो किंवा परदेशामध्ये एम बी बी एससाठी प्रवेश कसा घेता येईल याचे मार्गदर्शन करतो. सात जुलै रोजी विट्यामध्ये माझे मार्गदर्शनपर शिबिर आहे. आपण परदेशात एम बी बी एससाठी ॲडमिशन घेण्याचा विचार करत असाल तर या शिबिराला अवश्य भेट द्या आणि योग्य तो सल्ला मिळवा. Thank you.